जगातील सर्वश्रेष्ठ ग्रंथ म्हणजेच आपले संविधान. राजाभाऊ कोकाटे. सुनगाव येथे संविधान दिन उत्साहामध्ये साजरा.
रामेश्वर भाऊ कुंभारे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
जगातील सर्वात श्रेष्ठ ग्रंथ म्हणजेच आपले संविधान होय, ज्यामुळे आपल्याला व्यक्ती स्वातंत्र्य मिळालं असून देशाचा पंतप्रधान ते गावाचा सरपंच निवडण्याचा अधिकार याच संविधानामुळे आपल्याला मिळाला. निवृत्त शिक्षक राजाभाऊ कोकाटे यांचं सुनगाव येथील संविधान दिनानिमित्त मार्गदर्शन. दिनांक 26 नोव्हेंबर रोजी ग्राम सुनगाव येथील मिलिंद नगरमध्ये संविधान दिन मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. यावेळी सर्वप्रथम भगवान गौतम बुद्ध महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मान्यवरांच्या हस्ते अभिवादन करण्यात आलं. तसेच यावेळी राजाभाऊ कोकाटे यांनी अमूल्य असं मार्गदर्शन केलं. तसेच वंचित बहुजन आघाडीच्या माजी तालुका अध्यक्षा वंदनाताई भगत यांनी संविधानाचं महिलांना दिलेले अधिकार यामुळे आज महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करत असल्याचं आपल्या मार्गदर्शनात सांगितलं. कार्यक्रमाच्या अखेरीस संविधान उद्देशिकेचं वाचन करण्यात आलं. संविधान दिनाच्या कार्यक्रमाला अध्यक्षस्थानी सुनगावचे माजी सरपंच तुकाराम जाधव, मार्गदर्शक म्हणून लाभलेले सेवानिवृत्त शिक्षक राजाभाऊ कोकाटे, ज्येष्ठ कार्यकर्ते मरिबान हिवराळे, पत्रकार शिवदास सोनवणे, अनिल भगत, गजानन खिरोकाड यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी उपस्थित मान्यवरांचं पुष्पगुच्छ देत स्वागतही करण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बळीराम जाधव यांनी केलं तर आभार ज्ञानेश्वर तायडे यांनी मानले. यावेळी सुनगाव येथील महिला, पुरुष, लहान बालके यांच्यासह सामाजिक चळवळीमध्ये काम करणारी तरुण मंडळी, गावकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आहे की नाही? एवढा खर्च आला. त्या पुस्तकाचं वजन त्यावेळेस मोजलं त्यांनी, तर त्या वजनात ते पुस्तक म्हणजे राज्यघटना ही 13 किलोची भरली. जे बाबासाहेबांनी स्वतःच्या हाताने लिहिलेलं आहे टाईप, म्हणजे बाबासाहेबांचा नानकचंद रत्तू हा टाईप बाबासाहेब कच्चा लिहायचे आणि त्याचा जो नानकचंद रत्तू जो होता टायपिस्ट, तो काय करायचा, टाईप करायचा आणि मग नंतर ते प्रिंटिंग केली. आता त्याचं वजन कमी झालं तर ते तेवढा त्याला खर्च आला एक जवळजवळ 70 लाख. त्याचं वजन किती, 13 किलो. आणि बाबासाहेबांना लिहायला वेळ लागलेला 2 वर्ष 11 महिने 18 दिवस. हे अशा प्रकारे हे संविधान आम्ही अधिकृत करतो. काय करतो, याला कायदेशीर मान्यता देतो आणि अधिकृत म्हणजे आमच्या स्वतःपर्यंत अर्पण करतो, आम्ही स्वीकारतो, we adopt. अधिकृत म्हणजे काय, आम्ही स्वीकारतो, आम्ही स्वीकारून याला अधिनियमित करतो. याला काय करतो आम्ही, कायदेशीर मान्यता दिलेली आहे, याला कायद्याचा दर्जा दिलेला आहे आणि करून स्वतःपर्यंत अर्पण करत आहोत. आम्ही फक्त लिहिलीच नाही, राष्ट्राला दिलेले, तर आम्ही प्रत्येकाने काय केलेलं आहे, स्वतःला अर्पित केलेलं आहे. आणि आजपासून या देशामध्ये कायद्याचं राज्य चालणार आहे. या देशामध्ये कोणता राजा नाही, कोणता संस्थानिक नाही किंवा कोणता प्रधानमंत्री नाही किंवा राष्ट्रपती नाही. या देशातला माणूस हा हा राजा आहे. या बाबासाहेबांनी एवढ्या मोठ्या उदात्त विचाराने ही राज्यघटना देशाला दिली.
की पहिले आईच्या पोटातून राजा निर्माण होत, राजाच्या पोटातून राजा निर्माण होत होता, परंतु आता मताच्या पेटीमधून राजा निर्माण करण्याची ताकद आपल्या प्रत्येकाच्या एका मतामध्ये आहे. म्हणजे आपली मताची किंमत किती करोडोची आहे, म्हणजे अरबो खरबोची आपली किंमत आहे. आणि निवडणुका जेव्हा येतात तेव्हा आपलं मत, आपण एवढं अमूल्य मत आपण थोड्याशा पैशाच्या लालचेपोटी विकतो. तेव्हा विचार करायला पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला हा जो अधिकार दिलेला आहे, तो अधिकार जेव्हा तुम्ही विकता तेव्हा तुम्ही बाबासाहेबांच्या विचारांची पायमल्ली करता, तुम्ही बाबासाहेबांच्या विचारांना विकता. तर आपण खरंच बाबासाहेबांचे अनुयायी आहोत का? बाबासाहेबांच्या संविधानाचा फक्त उदो उदो करणं आणि बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, जय भीम असो आणि संविधानाचा विजय असो एवढं म्हणून चालणार नाही. तर बाबासाहेबांनी आपल्याला जे अधिकार हक्क दिलेले आहे ते हक्क अधिकार आपण चांगल्या प्रकारे त्याचा वापर केला पाहिजे. तरच तर बाबासाहेब आंबेडकरांच्या या संविधानाच्या म्हणजे दिनानिमित्त आपली त्यांना एक अभिवादन होईल आणि भविष्यात जेव्हा केव्हा आपल्याला अशी काही वेळ येईल तेव्हा आपण प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक म्हणजे तो भारताचा नागरिक, त्यामध्ये तो कोण्या जातीचा आहे, कोण्या धर्माचा आहे याला कुठलंच महत्व नाही, तर तो फक्त एक भारतीय आहे. आणि भारतीय संविधान हे आपली आत्मा आहे, आपला जान आहे, आपला प्राण आहे, आपली शान आहे आणि आपला अभिमान आहे. म्हणूनच एक कवी म्हणतो.